तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मृत्युंजय पाटील यांची निवड. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मृत्युंजय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाचा प्रवीण पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी मृत्युंजय महादेव पाटील यांनी अर्ज दाखल केला होता. अन्य कोणत्याही उमेदवाराने अर्ज दाखल न केल्याने व छाननीत कायम झाल्याने मृत्युंजय महादेव पाटील यांची उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली.
सदर निवडीच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार या होत्या. निवडीचं कामकाज ग्रामविकास अधिकारी कुमार वंझिरे, भाऊसो चौगुले, विनायक वडर यांनी पाहिलं. उपसरपंच प्रवीण पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी सोमवारी 23 रोजी निवड प्रक्रिया पार पडली. सदरच्या निवडीनंतर मृत्युंजय पाटील समर्थकांनी फटाक्यांच्या आतषबाजीसह गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. यावेळी माजी उपसरपंच व नूतन उपसरपंच यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रसाद खोबरे म्हणाले की, सर्व सदस्यांच्या एकमताने मृत्युंजय पाटील यांची निवड केली आहे. त्यामुळे माजी उपसरपंच प्रवीण पाटील यांनीही चांगलं काम केलं आहे. भविष्यात मृत्युंजय पाटील यांनीही आपल्या कामातून जनतेची सेवा करावी. सदर निवडीप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, सूरज कोळी, नितीन खोचरे, संगीता पाटील, राणी शिंदे, सुवर्णा दाते, लक्ष्मी चौगुले, मालुबाई चौगुले, राणी माने, सूर्यकांत जाधव, विमल पोवार यांच्यासह रणजित पोवार, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, जीवन माने, सुनील पाटील, महेश पोवार, निलेश पोवार, विजय पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.